नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन या विषयावर फक्त पाच ओळींचे सोपे व सुंदर भाषण. प्रजासत्ताक दिन. सर्वांना नमस्कार. माझे नाव सई आहे. आज सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. भारतात लोकशाही सुरू झाली.
हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.